नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस दल आता सज्ज झालाय ठिकठिकाणी नाकाबंदी करून नियमांचा भंग करणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाईचे आदेश पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिलेले आहेत त्यासोबतच सुव्यवस्थेसाठी जवळपास आठशेहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त या वर्षी ठेवण्यात येणार आहे तसेच नवीन वर्षाचं स्वागत करणारा ड्रंक अँड ड्राईव्ह टाळावं तसेच नियमांचं पालन करावं असं पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी आवाहन केलं आहे सुव्यवस्थेसाठी पार्श्वभूमीवर आठशे लोकांचा बंदोबस्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जवळपास ट्राफिक आणि झोनच्या वतीने जवळपास ऐंशी ठिकाणी नाकाबंदी पॉईंट्स या सगळ्या झोन मध्ये आडीपणीने लावण्यात येणार आहे सर्व नागरिकांना सूचना आहे की त्यांनी थर्टीफर्स्टचा जल्लोष साजरा करताना शक्यतो हो, ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करू नये कुठली दारू पिऊन वाहन चालू नये सर्व महिलांना आव्हान आहे की त्यांना कुठलीही अडचण शहरी भागामध्ये असल्यास त्यांनी तात्काळ वन वन टूशी किंवा शंभर नंबरशी संपर्क साधावा त्यांना तात्काळ पोलिसांची मदत उपलब्ध होईल त्याचबरोबर शहराच्या विविध भागामध्ये पोलीस तैनात करण्यात आलेले आहे ज्या ठिकाणी आपल्याला पोलीस दिसेल त्यांच्याशी संपर्क साधून आपण मदत मागू शकता कुठलीही अडचण असल्यास आपल्याला पोलीस विभागातर्फे मदत करण्यात येईल जवळपास आठशे पोलीस तैनात करण्यात येणार आहे अधिकारी आणि कर्मचारी मिळून सगळे आमचे आठशे अंमलदार तैनात करण्यात येणार